पनवेलमध्ये शेतकरी कामगार पक्षाला धक्का बसलाय. शेतकरी कामगार पक्षाचे नेते के के म्हात्रे यांच्यासह तीन नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबईत हा पक्षप्रवेश झाला. यावेळी माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, महेश बालदी हे उपस्थित होते. शेतकरी कामगार पक्षातील गटबाजीला आणि आमदार बाळाराम पाटील यांच्या नेतृत्वावर शेतकरी कामगार पक्षाचे नेते के के म्हात्रे हे नाराज होते. त्यानंतर के के म्हात्रे यांनी खासदार रामशेठ ठाकूर आणि पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांची भेट घेऊन भाजपमध्ये प्रवेश करण्याची मानसिकता तयार केली होती. त्यावरून त्यांनी आज त्यांच्या तीन नगरसेवकांसमवेत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या या प्रवेशाने पनवेलमध्ये शेकापला मोठा धक्का बसलाय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा प्रवेश झाल्याने राष्ट्रवादीचे उमेदवार पार्थ पवार यांना याचा मोठा फटका बसणार आहे. के के म्हात्रे यांच्या भाजप प्रवेशाने युतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना पनवेलमधून मोठी आघाडी मिळणार आहे. के के म्हात्रे यांच्यासोबत शेकापच्या नगरसेविका शीला भगत, हेमलता गोवारी, प्रसिद्ध उद्योगपती रवी गोवारी यांनी भाजपात प्रवेश केलाय. रायगड माझासाठी साहिल रेळेकर, पनवेल.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.